तर हाय, आज ना आज आमच्या इकडं खूप पाऊस आहे. तुमच्या इकडं आहे का? तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ना आज फ्रीज साफ करायचं आहे, तर आज त्याचा छोटासा व्हिडिओ म्हणजे ब्लॉगच म्हणते ना. हां, तर याच्यासाठी असे व्हिडिओ टाकते कारण की मला प्रॅक्टिस करायचं आहे आणि तुम्हाला दाखवणंसुद्धा प्रॅक्टिस करते की मी पब्लिकमध्ये गेले ना तर मला भीती नाही वाटावा, कारण मला पण बाहेर जाऊन थोडेसे व्हिडिओ बनवायचे, कुठं फिरायला वगैरे गेले तर मग भीती नाही वाटली पाहिजे म्हणून. चला, तर मी ना ह्याचं बटन बंद करून टाकलं आहे, बंद झालं आहे. हे बटन असतं हे पण बंद करून टाकायचं, म्हणजे यातलं सगळं बर्फ होऊन जातं. ह्यात आहे ना हे असते दुधाचं शाई. तर 15 दिवस होऊन गेलेत, फ्रीज साफ केलेलं नाही आहे. ही दुसरे व्हिडिओ बनवायच्या नादामध्ये मी विसरून जाते, कारण की 8 किंवा 10 दिवस झाले का मला फ्रीज लगेच साफ करायला लागतो. तर चला, तर आता मी फास्ट करणार आहे व्हिडिओ, तर नक्की बघा. तरी सगळं सामान काढून ठेवणार आहे. ही माहिती आहे तुम्हाला दही, या कढीपत्त्याची चटणी. नारळ आणले होते, परत काहीतरी बनवायचं होतं पण खालीच गेले ते. कपकेक्स आहे याच्यामध्ये आणि नारळाचे लाडू पुढेच राहिले आता. आता हे भाजीपाला. यात खडा मसाला आहे, सगळं वेगवेगळं ठेवते मी असं, म्हणजे लवकर ओळखू आम्हाला घ्यायच्या टायमाला. तर या पाण्यामध्ये निरमा घेतलं आहे आणि मीठ टाकून घेतलेलं आहे पुसायला, आणि नॉर्मल पाणी याच्यात फक्त मीठ टाकून घेतलेलं आहे. मी सकाळी पण केलं होतं तर ते बर्फ आहेच तरी मी जास्त बर्फ जमून देत नाही तरी सुद्धा बर्फ आहे. मी बर्फ जमून देत नाही कारण की मला बर्फ खायचं लई घाण सवय आहे, ते चांगलं नसतं ना, तर मग मी बर्फ जमून देत नाही. फ्रीज खाली आहे ना लसूण टमाटर ठेवायचे वगैरे, बटाटे बिटाटे ठेवायचे, त्याला ट्रेसुद्धा आहे बघा.
आतून नॉर्मल नॉर्मल पाण्यानेच असं निरमा किंवा मीठ असं पुसून घेते, बाहेरून ह्याच्याने पुसते. ह्यानं मला असं वाटतं की केमिकल नको फ्रीजच्या आतमध्ये. आपण काही बी खायचं ठेवतो ना, तर ह्याच्याने बाहेर कसं पुसायचं. फ्रीज साफ झालेलं आहे, आता सुकायला ठेवलेलं आहे. आता भांडे घासून घेऊ. तर आज आहे ना इंस्टावर सुद्धा मी माझ्या व्हॉइसने ना व्हिडिओ टाकला, तर मी विचार करते आता माझे सगळे रिलेटिव्ह आहे ना त्यांच्याकडे बघते, मला लय आळस येऊ राहिले. फक्त ते यूट्यूबवर नाही आहे ना, माझे कोणतेच रिलेटिव्ह नाही, मी कोणाला सांगितलेलं नाही की मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकू राहिले. आज इंस्टावर टाकलेले आहे, पहिल्यांदा मी माझ्या व्हॉइसने टाकलेले. बघते कोण काय कमेंट करते. सगळे माझे रिलेटिव्स आहेत आणि शेजारी पाजारी काय म्हणतील तेच विचार, म्हणून हसते एकटीच. तर तुम्हाला पण कसं वाटलं हा व्हिडिओ मला नक्की सांगा. थोडं इकडे तिकडे झालं की लगेच कसं तरीच कलरमध्ये थोडंसं डिफेक्ट. तर तुम्हाला सांगा माझा व्हिडिओ मला आवडते का माझे व्हिडिओ बघायला, तर नक्की सांगा कमेंटमध्ये. मला कामाचा बिलकुल कंटाळा येत नाही, कधीतरी जास्त की माझं काही दुखत असलं तरच मी कामाचा खूप कंटाळा करते. आणि कामाचं खूप आवड आहे, म्हणून माझे भांडे मला फक्त खराब नाही आहे माझे भांडे, पण ते लवकरात लवकर मी करत असते. 8-15 दिवस लय झाले, कारण आपल्याला कधीतरी खायचं प्यायचं ठेवायचं असतं, तर मग ते स्वच्छता पाहिजे ना. आपण भांडे कसं रोज घासून घेतो, तसं हे सुद्धा स्वच्छ ठेवलं तर बरंच राहील ना, काही इन्फेक्शन नाही काही नाही, स्वच्छ राहिलेलं बरं. आणि जितकं स्वच्छ असतं तितकी लक्ष्मी येते म्हणतात घरात. माझ्या आईने ते शिकवलेलं आहे. माझी मम्मी म्हणायची जितकं घर आपलं स्वच्छ असेल ना तितकं आपल्या घरात चांगली लक्ष्मी येत असते. तर मग मला कामाचा कंटाळा नाही येत. मग तुम्ही पण मला सांगा म्हणजे कोणाकोणाला घरचं काम करायला आवडतं. मला घरातलं पण आवडतं आणि बाहेर सुद्धा काम करायला पण आवडतं, पण माझे मिस्टर जाऊन येतात. ते काचेचे भांडे येतं, तर थोडं काही झालं तर लगेच टटकेने तुटतील म्हणून काळजीने करते. तर आता इथून पुढं फास्ट करणार आहे मी व्हिडिओ, कारण की तुम्ही जास्त वेळा असल्यावर बघायचे नाही, फास्ट फास्ट करते.
भांडे घासून झाले हे सगळे. आता थोड्या वेळासाठी पाणी उतरायला ठेवणार आहे, मग पुसून लावू. झालं फ्रीज साफ. आता याच्यामध्ये सामान ठेवणार. किती मस्त वाटतं स्वच्छ झाल्यावर, एकदम भारी. आता याच्यामध्ये भाजीपाला ठेवणार आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हे व्हिडिओ मला नक्की सांगा. मी परत दाखवतेच आहे भाजीपाला ठेवल्यावर, पण कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला अजून कसले कसले व्हिडिओ बघायला आवडतील, घरातले अजून कोणते कोणते कामं करताना तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर सामान ठेवून झालं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं हे व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथं दूध, ताक, दही, कढीपत्त्याची चटणी, हे शेंगदाणे थोडेसे. इथं सगळं भाजीपाला आहे आणि खायचे इकडं असते वेगळं. हे सगळे डाळी डोळी ठेवलेले आहेत. हे संध्याकाळी मुळ्याची चटणी बनवणार आहे, ते दाखवेन तुम्हाला शॉर्टमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये. हे चिंच आहे, हे चिंच मी ह्याच्यामध्ये ठेवलं आहे, कारण की बाहेर ठेवलं ना लय मुंग्या होत्यात इथं. तिथं थोडं गारवा असतं ना, त्याला मुंग्या होत्या, म्हणून गुळसुद्धा मी आतमध्येच ठेवलेलं आहे. शेंगदाणे पण आतमध्येच ठेवावं लागतं, कारण की मुंग्या खूप लागत आहेत. तर मग मी फ्रीजमध्येच ठेवते, इथं सेफ असतं, कारण की इथं काही जात नाही वगैरे म्हणून. तर मला सांगा की तुम्हाला कसं वाटलं, मला सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, कमेंट करा मला की कसं वाटलं तुम्हाला हे व्हिडिओ, आणि लाईक करा. तुम्ही बघता तसंही पण लाईक नाही करू राहिले, लाईक करा. मला बी वाटेल की हा तुम्हाला आवडते हे व्हिडिओ, पण पुढं मी याच्यापेक्षा थोडं चांगलं करण्याचा प्रयत्न करेन, म्हणून लाईक करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला कसं वाटलं हा व्हिडिओ. बाय.